महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
गेले 2 महिने सातत्याने महाराष्ट्राच्या राजकारणात आमदार सुरेश धस यांचा बोलबाला आहे. आपल्याच आघाडीच्या सरकारमधल्या एका मंत्र्याच्या विरोधात त्यांनी मोहीम उघडली होती. गुन्हेगारांचे आका, आकाचे आका असे म्हणत अगदी फिल्मी स्टाईल डायलॉग मारत त्यांनी dhananjaymunde यांना टार्गेटवर आणलं होतं. त्यांचं सगळं राजकारण भाजपच्या पाठिंब्यानं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रोत्साहनानं सुरू होतं, हे जाणत्या लोकांना कळत होतं. पण 2 महिन्यानंतर त्यांच्याच पक्षाचे प्रदेशाध्यक्ष chandrashekharbawankule आणि सुरेश धस यांच्या फुग्याला टाचणी लावली आहे. सुरेश धस यांचा गेम बावनकुळे यांनी केलेला आहे. तो का केला असावा हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनेल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार, मी vijaychormare, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. बीड जिल्ह्यातल्या Massajog चे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या 9 डिसेंबरला झाली. त्यानंतरच्या आठवड्यात नागपूरच्या विधिमंडळाच्या अधिवेशनात आमदार सुरेश धस यांनी हा विषय ऐरणीवर आणला. विधानसभेत केलेल्या भाषणात सुरेश धस यांनी संतोष देशमुख यांच्या हत्येचं अत्यंत हृदय पिळवटून टाकणारं असं वर्णन केलं. त्यामुळे सगळा महाराष्ट्र आतून बाहेरून हादरून गेला. त्यानंतर एकूण या सगळ्या प्रकरणामागं dhananjaymunde यांचे उजवे हात असलेले Walmik Karad यांचं नाव चर्चेत आलं आणि एकूणच सगळं संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणानं वेगळं वळण घेतलं. म्हणजे संतोष देशमुख यांची हत्या, त्यात वाल्मिक कराडचं नाव आणि वाल्मिक कराडचं नाव आल्याबरोबर त्याच्या निमित्तानं dhananjaymunde यांचा याच्याशी असलेला संबंध, या सगळ्या गोष्टींची चर्चा सुरू झाली. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ ठिकठिकाणी मोर्चे निघू लागले. त्या मोर्चांच्या मध्ये सुरेश धस हेच आघाडीवर असायचे. सुरेश धस यांचंच भाषण प्रमुख असायचं आणि प्रत्येक मोर्चाच्या वेळी सुरेश धस नवा गौप्यस्फोट करायचे. कधी पीक विमा योजनेतला भ्रष्टाचार समोर आणायचे, कधी हार्वेस्टर भ्रष्टाचाराबद्दल बोलायचे, कधी परळीतल्या गुंडगिरीबद्दल बोलायचे, परळीत अनेक खून झाले तर ते खून दडपण्याचा प्रयत्न झाल्याबद्दल सांगायचे, बीड जिल्ह्यातल्या एकूण पोलिसांच्या सरकारी अधिकाऱ्यांच्या नियुक्त्यांच्याबद्दल बोलायचे, त्यातल्या भ्रष्टाचाराबद्दल बोलायचे आणि बीड जिल्ह्यातली सगळी सूत्र Walmik Karad कसा हाकत होता आणि dhananjaymunde यांच्या आशीर्वादानं बीड जिल्हा कसा सगळा गुन्हेगारांचं साम्राज्य बनलेला होता, या संदर्भातल्या अनेक गोष्टी या काळात सुरेश धस यांनी चव्हाट्यावर आणल्या. सुरेश धस हे अत्यंत फिल्मी स्टाईल बोलायचे.
फिल्मी स्टाईल बोलल्यामुळं, अधूनमधून डायलॉग बोलल्यामुळं त्यांचा TRP वाढला होता. त्यामुळं TV चॅनल्सचे ते डार्लिंग बनलेले होते. त्यांच्या मुलाखती गाजू लागलेल्या होत्या. ते ज्या कट्ट्यावर बसत होते त्या कट्ट्यांना दाद मिळू लागलेली होती. आणि या सगळ्यामुळं एकूणच सुरेश धस म्हणजे मराठा समाजाचे अत्यंत लाडके नेते बनलेले होते. म्हणजे ज्यांना राजकारण नीट कळतं त्यांना ठाऊक होतं की भारतीय जनता पक्षाकडून म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सुरेश धस यांचा वापर केला जातोय आणि त्याचं कारण होतं की मनोज जरांगे यांना मागं ढकलायचं, त्यांचं खच्चीकरण करायचं. मनोज जरांगे यांना एकूण त्यांचं महत्त्व कमी करण्यासाठीचा हा देवेंद्र फडणवीस यांचा डाव आहे हे अनेकांना कळत होतं. सुरेश धस यांना ते कळतही होतं का कळूनही वळत नव्हतं यात हे आता सांगता येणार नाही, पण त्यांची गाडी एकदम सुसाट सुटलेली होती. सुरेश धस सगळ्या लोकप्रियतेच्या लाटेवर स्वार घेऊन ते पुढे निघालेले होते. पण एक संतोष देशमुख यांच्या हत्येचं अत्यंत गंभीर असलेलं प्रकरण ते लावून धरतायत तर ठीक आहे म्हणून त्यांच्या काही दोषांच्याकडं दुर्लक्षही केलं जात होतं. असे हे सुरेश धस एकूण पहिल्यांदा उघडे पडले ते परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्या प्रकरणानंतर त्यांनी केलेल्या विधानानंतर. म्हणजे एकीकडे सुरेश धस बीड जिल्ह्यातल्या पोलिसांची लक्तरी वेशीवर टांगत होते. बीड जिल्ह्यातले पोलीस कसे भ्रष्ट झालेले आहेत, गुन्हेगारांची कसं त्यांचं संगनमत आहे आणि कुणाकुणाशी कसे त्यांचे लागेबंदी आहे, तर पोलिसांच्या आशीर्वादानं कशी गुन्हेगारी वाढत चाललेली आहे या संदर्भात तोफ गोळे अक्षरशः सुरेश धस डागत होते. पण ज्यावेळी सोमनाथ सूर्यवंशीच्या कोठडीतल्या मृत्यूचा विषय पुढे येत होता त्या संदर्भात दलित समाजामध्ये प्रचंड असंतोष होता. तर त्या संदर्भात सुरेश धस मात्र आता त्या परभणीच्या पोलिसांची त्यांच्या वरिष्ठांनी आता योग्य ती कानउघाडणी केलेली आहे, त्यामुळे आता पुरे त्यांना निलंबित करण्याचा आग्रह धरू नये वगैरे असं बोलत होते. म्हणजे हे सगळं म्हणजे एकीकडे बीडच्या पोलिसांच्यावर आरोप करायचे आणि त्याला जबाबदार धरायचं ते dhananjaymunde यांना. म्हणजे पोलीस कुठलाही वाईट वागला, साधा कॉन्स्टेबल वाईट वागला तरी त्याची अंतिम जबाबदारी गृहमंत्र्यावर असते. पण बीडच्या प्रकरणात सुरेश धस त्याचं सगळं म्हणजे त्याचं शेवटचं टोक हे dhananjaymunde यांच्यापर्यंत नेत होते. पण परभणीच्या प्रकरणात मात्र ते थेट देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत जात होतं. त्यामुळं आता बीडच्या पोलिसांना माफ करावं अशा पद्धतीचे विधान धस करत होते. त्यातून त्यांचा एक जातीय दृष्टिकोनही स्पष्ट होत होता. म्हणजे मराठा समाजातल्या तरुणासाठीचं प्रकरण लावून धरताना एका दलित तरुणाच्या कोठडीत झालेल्या मृत्यूच्या प्रकरणात ते पक्षपाती भूमिका घेत होते हे त्यांना कळत होतं की नाही माहीत नाही, पण ते ज्यांच्या इशाऱ्यानं काम करत होते त्यापुढे त्यांचाही नाईलाज होता असं मला वाटतं. म्हणजे एकूण हे सगळं आंदोलन सुरू झाल्यानंतर 1.5 महिन्यानंतर सुरेश धसांचं खरं रूप समोर आलं.
तरीसुद्धा मराठा समाजाला त्यातलं काही वावगं वाटत नव्हतं, कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणात ते पुढं चाललेले होते, ते प्रकरण त्यांनी लावून धरले होतं. पण या सगळ्या प्रकरणात सुरेश धस यांचा थेट कार्यक्रम कुणी केलेला असेल तर ते भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष chandrashekharbawankule यांनी. म्हणजे बावनकुळे काल म्हणले की 4-4.5 तास आम्ही एकत्र होतो. आम्ही म्हणजे chandrashekharbawankule, सुरेश धस आणि dhananjaymunde.
मी माननीय dhananjaymunde आणि माननीय सुरेश धस यांच्यासोबत 4-4.5 तास सोबत होतो. त्यांचे मतभेद आहे, मनभेद नाही आहे. हे दोघंही इमोशनल आहे खूप आणि थोडे मतभेद आहे काही विषयावर, त्या विषयाचे मतभेद लवकर दूर होतील.
त्यांचं बावनकुळेंचं म्हणणं असं आहे की मुंडे आणि धस यांच्यात मतभेद होते, परंतु मनभेद नव्हते, परंतु शेवटी आम्ही एकाच परिवारातले आहोत. म्हणजे dhananjaymunde हे मूळचे भारतीय जनता पक्षाचे होते, dhananjaymunde यांच्यासोबत आम्ही एकत्र काम केलंय, सुरेश धस ही भाजपमध्ये आहेत, म्हणजे आम्ही एकाच परिवारातले आहोत आणि ही पारिवारिक भेट होती. 4.5 तास ही म्हणजे बावनकुळेंनी सांगितले की 4.5 तास आम्ही एकत्र होतो. एका सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरनं असं म्हटलं की 4-4.5 तासात ओपन हार्ट सर्जरी होती, तर हे डोळ्याचं ऑपरेशन झालेल्या dhananjaymunde यांच्या भेटीसाठी हे 4.5 तास कसली विचारपूस करत होते, असाही प्रश्न एकाने विचारलेला आहे. खरं तर हे सगळं सांगितल्यानंतर त्यांना ही भेट कधी झाली हे विचारलं, ते मात्र सांगण्याचं बावनकुळे यांनी टाळलं, हे लक्षात घ्यावं लागेल. म्हणजे भेट कधी झाली हे बावनकुळेंनी सांगितलं नाही, म्हणजे तिथेही पुन्हा संशयाला जागा ठेवली आहे. बावनकुळे यांच्या या गौप्यस्फोटानंतर सुरेश धसांनी त्रागा करणं स्वाभाविक होतं. त्यांना त्या भेटीबद्दल विचारल्यानंतर होय मी प्रकृतीची विचारपूस करायला गेलेलो होतो, ते त्यांच्या निवासस्थानी गेलेले होतो वगैरे वगैरे ते सांगायला लागलं. आणि 4.5 तास भेट झाली असं म्हटल्यानंतर मात्र त्यांनी आधी अतिशय त्राग्यानं कोण म्हणतं तर बावनकुळे म्हणतात, मग ते तुम्ही बावनकुळेंना विचारा असं त्रागा करून सुरेश धस म्हटलेले आहेत. आणि त्यांनी सांगितले की ही आमची भेट ही परवाचीच गोष्ट आहे.
झाकून लपून नाही. दिवसा म्हणजे मी त्यांच्या स्वतःच्या निवासस्थानी भेटायला गेलेलो आहे. त्यांच्या निवासस्थानी भेटलं, तब्येतीची विचारपूस करायला. तब्येतीची विचारपूस आणि लढा हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत. लढ्यामध्ये आम्ही त्यांचे म्हणजे त्यांच्या विरोधातच राहणार. फक्त तब्येतीची विचारपूस करायला गेलो तर त्याच्यात गजब करण्यासारखं काय आहे?
4.5 तास भेट होती.
बावनकुळे आणि तुमची पण भेट झाली. बावनकुळे आणि तुमची पण भेट झाली.
माझा आणि बावनकुळे साहेबांची आता भेट होईल.
धनंजय मुंडेच्या
बावनकुळे साहेब असं म्हणाले.
ही साफ चुकीचं आहे.
भेटीच्या
बावनकुळे साहेब असं म्हणाले की माझी dhananjaymunde आणि धस यांची 4.5 तास चर्चा झाली.
हे ते 4 तास हे तुम्ही त्यांनाच बोला, मला विचारू नका.
म्हणजे बघा, इथं मनोज जरांगे, अंजली दमानिया आणि Jitendra Awhad या सगळ्यांनी या प्रकरणात सुरेश धस यांचा समाचार घेतलेला आहे. की अंजली दमानिया यांनी असं म्हटलंय की मला 4 दिवसापूर्वी कळलेलं होतं की सुरेश धस यांनी आणि dhananjaymunde यांची अशी भेट झालेली आहे, पण त्या संदर्भात काही नीट खात्रीशीर कळत नव्हतं, त्यामुळे मी त्याचा उच्चार केलेला नव्हता. इथं एक गोष्ट पुन्हा लक्षात घ्यायला लागते, ती म्हणजे भेट कधी झाली हे बावनकुळेंनी सांगण्याचं टाळलेलं आहे. सुरेश धस यांनी मात्र ही भेट परवाचीच असल्याचं सांगितलंय आणि dhananjaymunde यांच्या यंत्रणेनं तर अशी कुठली भेटच झालेली नाही असं म्हटलेलं आहे. म्हणजे या सगळ्यात पुन्हा लपवा छपवीचा भाग आहे, इथं मोठ्या संशयाला वाव आहे. म्हणजे मुळात dhananjaymunde आणि सुरेश धस यांची भेट झाल्यानंतर त्या संदर्भात कोणी वाच्यता केली नाही. सुरुवात त्याला ती लपवली, म्हणजे लपवण्याचा प्रयत्न झाला, ती लपवली नाही. बावनकुळे यांनी स्वतः त्या भेटीवरचा पडदा उघडलेला आहे. म्हणजे याचं काय कारण असू शकतं? म्हणजे आपल्याच पक्षाचे आमदार सुरेश धस एवढे लोकप्रिय व्हायला लागले, ते लोकप्रियतेच्या लाटेवर स्वार व्हायला लागले, ते अजित पवार यांच्या पक्षाला अडचणीत आणतायत, पण देवेंद्र फडणवीस यांना मात्र त्यांचा सॉफ्ट कॉर्नर आहे, त्यांच्यापर्यंत कुठलं प्रकरण जाऊ देत नाहीत. उलट त्यांनी बीड जिल्ह्यात देवेंद्र फडणवीस यांना आणून मोठा कार्यक्रम केला, त्याचा मोठा गाजावाजा केला, हे सगळं सुरू होतं. असं असताना chandrashekharbawankule यांनी धस यांना अडचणीत आणणारं हे विधान का केलं असावं की 4-4.5 तास भेट झालेली आहे असं का सांगितलं असावं, किंवा भेट मुंडे आणि धस यांच्या भेटीच्या वरचा पडदा का उघडला असावा? खरं तर सुरेश धस गेले 2 महिने रोज सरकारविरुद्ध बोलतायत, भले ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्याच्या विरोधात म्हणजे dhananjaymunde यांच्या विरुद्ध बोलत असतील, पण त्यामुळे बदनामी सरकारची होत होती. देवेंद्र फडणवीस यांच्या सल्ल्यानं त्यांचा कार्यक्रम चालला होता का? तर देवेंद्र फडणवीस यांच्या सल्ल्यानंच त्यांचा कार्यक्रम चाललेला होता. फडणवीसांनी सांगितलं असतं तर थांबले असते का? थांबले असते. पण मला वाटतं अशी एकाएकी माघार घेणं किंवा या प्रकरण सोडून देणं सुरेश धस यांच्यासाठी कठीण गेलं असतं. त्यामुळं फडणवीसांनी त्यांचा एकूण वापर करून घेतला आणि हे प्रकरण फार वाढायला नको आणि सुरेश धस सुद्धा हिरो व्हायला नकोत, म्हणजे पुन्हा मराठा समाजातला एक नेता म्हणून, एक आमदार नेता म्हणून पुढे येऊ नये याची काळजी इथं देवेंद्र फडणवीस आणि chandrashekharbawankule यांनी व्यवस्थित घेतलेली आहे आणि एका मराठा समाजातल्या नेत्याचा पद्धतशीरपणे गेम केलेला आहे, हे इथं लक्षात घ्यायला लागतं. म्हणजे प्याद्यांना स्वातंत्र्य नसतं याची जाणीव सुरेश धस यांना नसावी.
मनोज जरांगे यांच्या विरोधात आपला वापर करून घेतला जातो हे त्यांना कळत असूनही वळत नव्हतं. मनोज जरांगे आपलं दैवत आहे असं आता ते कितीही म्हणत असले तरी त्यांच्यासाठी त्यांचं खच्चीकरण करण्यासाठी धसांना उभं करण्यात आलेलं होतं. पण आता खेळ आवरण्याची वेळ झाली आहे, तेव्हा थेट त्यांचा कार्यक्रम करावा असं नियोजन भारतीय जनता पक्षाने केलं असावं. कारण भारतीय जनता पक्ष हा कुणाचा कसा कधी वापर करायचा, कुणाविरुद्ध कुणाला कसं वापरायचं, आपला हेतू साध्य झाल्यानंतर त्याला कसं बाहेर फेकून द्यायचं, याचं राजकारण गेल्या 10 वर्षात मोदी शहा यांच्या नेतृत्वाखालच्या भारतीय जनता पक्षानं अत्यंत पद्धतशीरपणे विकसित केलंय. आणि मला वाटतं तेच इथं सुरेश धस यांच्या विरोधात वापरण्यात आलेलं आहे. मनोज जरांगे यांच्या विरोधात सुरेश धस यांचा व्यवस्थित वापर करून घेण्यात आला. जे मोर्चे सरकारच्या विरोधात प्रचंड निघाले होते, ज्या मोर्चांची झळ सरकारला बसायला पाहिजे होती, धस आणि भाजपच्या अन्य लोकांच्यामुळे त्यांची झळ सरकारपर्यंत पोहोचली नाही. आणि या सगळ्यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट, निवडणुका विधानसभेच्या पार पडल्यानंतर mahayuti ला जे यश मिळालं त्या यशामध्ये EVM मधला घोळ आहे अशी मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू होती. ही चर्चा अजूनही थांबलेली नाही. त्या संदर्भात दिल्लीत राहुल गांधी यांनी सुद्धा आवाज उठवलेला आहे. हे प्रकरण न्यायालयात गेलेलं आहे आणि एकूण EVMच्या घोळामुळे हे सरकार मोठ्या प्रमाणावर सत्तेवर याची चर्चा सुरू होती. त्या चर्चेला भलतीकडेच वळवण्यासाठी इथं भारतीय जनता पक्षानं आणि देवेंद्र फडणवीस यांनी सुरेश धस यांचा वापर करून घेतला. त्यामुळं सगळी जी माध्यमं आहेत ती बीडकडे धावत सुटली. EVMचा विषय मागं पडला आणि EVMच्या विरोधात जो असंतोष उभा राहायला पाहिजे होता, जो राहत होता, तो उभा राहून दिला नाही. सगळ्यात वाईट गोष्ट यातली कुठली असेल मित्र हो, एका तरुण कर्तृत्ववान सरपंचाची हत्या झाली. अत्यंत निर्घृणपणे हत्या झाली. माणुसकीला काळीमा फासला जाईल अशा रीतीनं अत्यंत वाईट पद्धतीनं क्रूरपणे हत्या झाली. आणि अशा रीतीनं या हत्येचं सुद्धा सगळ्यांनी मिळून घाणेरडं राजकारण केलं. ही यातली अत्यंत दुर्दैवाची आणि किळस आणणारी गोष्ट आहे असं मला वाटतं. धन्यवाद.